नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, पूर्वी गाऊन हे फक्त नाईटलाच यूज केले जायचे, पण आता सर्वच महिला कम्फर्टेबल वाटतात म्हणून दिवसभर गाऊन यूज करतात. बऱ्याच महिला दिवसभर घरी अशा लो क्वालिटीचे आणि अशा डिझाईनचे गाऊन वापरतात आणि असे गाऊन हे लवकर खराब होतात आणि त्यामुळे खूपच सिंपल दिसतात. दिवसभर घरी असणाऱ्या सर्वच मैत्रिणींनी टापटीप आणि नीटनेटके राहायला हवे. त्यासाठी तुम्ही असे स्टायलिश मॉडर्न वेस्टर्न स्टाईलचे गाऊन यूज करा, जेणेकरून दिवसभर फ्रेश राहाल आणि दिसायलाही खूपच मॉडर्न दिसाल. गाऊनच्या वाढत्या मागणीमुळे सध्या गाऊनमध्ये भरपूर व्हरायटीज पाहायला मिळतात. नेकवर एम्ब्रॉयडरी असलेले डिझायनर गाऊन स्टायलिश आणि ट्रेंडी लुक देतात. जर तुम्हाला हाय क्वालिटीचे गाऊन हवे असेल तर तुम्ही अल्पाईन कॉटन किंवा होजियरी कॉटनचे गाऊन घेऊ शकता. ते अगदी उत्तम आणि ब्रँडेड क्वालिटीचे असतात आणि हे गाऊन अगदी हाय क्लास लुक देतात. तसेच भरतकाम केलेले किंवा लेस वर्क असे गाऊनसुद्धा फॅन्सी लुक देतात. त्यामुळे दिवसात देखील असे गाऊन वापरण्यासाठी अगदी आकर्षक असतात. गाऊनमध्ये साईडला पॉकेट येते, असे गाऊन तुम्ही घेऊ शकता. दिवसभर जर तुम्ही असे गाऊन वापरला तर गाऊनमध्ये खूपच सुंदर आणि मॉडर्न दिसाल. I hope मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा हे ब्युटिफुल गाऊनचे डिझाईन्स नक्कीच आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.